नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 150 भागांच्या मालिकेतील आजचा आपला तिसरा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत लष्करी मराठी आडनावे. लष्करी मराठी आडनावे म्हणजे लष्कराचा तळ एखाद्या ठिकाणी पडत असेल तर त्या लष्करी तळाशी संबंधित ज्या काही घडामोडी घडत असत, व्यक्ती असत, वस्तू असत, घटना असत, त्यांच्याशी संबंधित जे आडनावं आहेत ती आडनावं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण दोन भागामध्ये विभागला आहे. पहिल्या भागामध्ये आपण लष्करी तळ आणि त्याच्याशी संबंधित जी मराठी आडनावं आहेत ती मराठी आडनावं पाहणार आहोत. आणि दुसऱ्या भागामध्ये आपण लष्करी तळावर ज्या व्यक्ती उपस्थित असतात कोणत्या ना कोणत्या कारणाने, त्या व्यक्ती जी कार्य करत असतात ती त्या कार्यावरून त्यांना जी आडनावं पडलेली आहेत ती आडनावं पाहणार आहोत. दोन्ही मिळून अंदाजे ही 46-47 आडनावं होतील, मागे पुढे होतील, 50-45 पण होतील, पण 46-47च्या आसपास आहेत माझ्या अंदाजाने. तर पहिल्या भागामध्ये लष्करी तळ संबंधित मराठी आडनावे जी आहेत त्यातलं पहिलं आडनाव आहे बाजारे आणि याच्याशीच मिळतं जुळतं एक आडनाव आहे बुनगे. आपल्याला फारसी भाषेमध्ये बाजार बुनगे नावाचा एक शब्द आढळून येतो जो मराठीमध्ये आणि इतर भाषातही भारत देशातल्या रुजलेला आहे. तर हे बाजार बुनगे म्हणजे गैरलढाऊ लोक, फौजेबरोबर जे गैरलढाऊ लोक चालत असतात व्यापाराच्या निमित्ताने, सेवेच्या निमित्ताने, रसद पुरवण्याच्या निमित्ताने, त्यांना बाजार बुनगे म्हणत असत. त्याच्यावरून मराठी भाषेमध्ये बाजारे आणि बुनगे ही दोन आडनावं निर्माण झाली आहेत. दुसरं आडनाव आहे कतवरे. तर फारसी शब्द कतवर याच्यापासून हे आडनाव निर्माण झाले. कतवर किंवा त्याला कतवार असं पण म्हणतात. याचा अर्थ सैन्याबरोबर जे अवांतर लोक सैन्याच्या आजूबाजूला चालत असतात किंवा सैन्याच्या मध्यभागी जे लोक चालत असतात ज्यांचं रक्षण करणं गरजेचं आहे त्यांना कतवर असं म्हणत असतात. त्याच्यावरून कतवरे हे आडनाव पडलेलं आहे. तिसऱ्या क्रमांकावर दोन आडनाव आहेत, बाडे आणि बिशादे. ही दोन्ही आडनावं फारसी शब्द बाड बिशाद याच्यापासून तयार झालेला आहे. बाड बिशाद म्हणजे डेरे किंवा राहुट्या आणि बाड बिशादे म्हणजे डेरे किंवा राहुट्या तयार करणारी किंवा सांभाळणारी व्यक्ती. याच्यामध्ये बाडे आणि बिशादे दोन्ही आडनावं येतात.
चौथं आडनाव आहे तबिले. तबिले हे आडनाव फारसी शब्द तबिलदार याच्यावरून निर्माण झालेला आहे. तबिलदार म्हणजे लष्करातील लाकूड तोड्या, म्हणजे लष्करासाठी जी लाकडं तोडावी लागतात वेगवेगळ्या कारणासाठी, अन्न शिजवण्यासाठी असतील, धमधमे बांधण्यासाठी असतील, हजारो कारणासाठी लाकडं लागतात. ती लाकडं तोडणाऱ्या व्यक्तींना फारसीमध्ये तबिलदार म्हणत असत. त्याच्यावरून मराठीमध्ये तबिले हे आडनाव पडलं आहे. पाचवं आडनाव आहे वैरणे. वैरणे हा शब्द फारसी शब्द दाना वैरण याच्यापासून निर्माण झालेला आहे. मराठी शब्द वैरण याचा अर्थ जनावरांसाठी खाण्याचे सुके गवत पुरवणारी व्यक्ती. मराठीमध्ये वैरणे म्हणजे जी जनावरांसाठी सुकं गवत घेऊन येते तिला आपण वैरणे म्हणतो. लष्करामध्ये जी जनावरं चालत असत, हत्ती, घोडे, उंट असत, त्यावर ओझं वाहणारे बैल असत मोठमोठे, दुधासाठी काही दुभती जनावरं असत, त्यांच्यासाठी पण वैरण लागत असेल. ती वैरणं घेऊन येणाऱ्या व्यक्तीला वैरणे असं म्हणलं जात असेल. सहावं आडनाव आहे सामाने. हे आडनाव फारसी शब्द सामान, ज्याचा अर्थ चीज वस्तू असा होतो फारसीमध्ये, किंवा आपण ज्याला सामान किंवा सामान सुमान असं म्हणतो, अशा अर्थाने हा शब्द वापरला जातो. फारसीमध्ये जंगी सामान असा एक शब्द वापरला जायचा. जंग म्हणजे युद्ध, जंगी म्हणजे युद्ध, युद्धासाठी लागणारं सामान, जंगी सामान, त्या अर्थाने पण हा शब्द वापरला जायचा. त्यावरून सामान हे आडनाव मराठीमध्ये पडलेलं आहे. सातव्या क्रमांकावर दोन आडनाव आहेत, दाने आणि पैके. ही दोन्ही आडनावं फारसी शब्द दाना पैका याच्यापासून निर्माण झाली आहेत. जसं आपण मगाशी बघितलं दाना वैरण, त्याच्यावरून दाने आणि वैरणे, तसं दाना पैका याच्यापासून दाने आणि पैके ही दोन आडनावं निर्माण झाली आहेत. दाना पैका म्हणजे सैन्यासाठी व जनावरांसाठी अन्नधान्य पुरवणारी जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला जो पैसा दिलेला असेल, ती व्यक्ती जो रोजचा पगार देत असेल त्या व्यक्तीला दाना पैका देणारी व्यक्ती म्हणत असत. त्याच्यावरून ही दोन आडनावं दाने आणि पैके ही निर्माण झालेली आहेत. आठवं जे आडनाव आहे ते आठवं आडनाव म्हणजे परत दोन आडनाव आहेत, तलबे आणि तनखे. ही दोन आडनावं फारसी शब्द तलब तनखा याच्यापासून निर्माण झाले आहेत. तलब तनखा म्हणजे पगार खर्च, सैन्याचा जो पगार आहे त्या पगाराचा जो खर्च आहे त्याला तलब खर्च म्हणत, तलब तनखा म्हणत असत. तलबाना नावाचा अजून एक शब्द आपल्याला फारसीमध्ये आढळतो, त्याचा अर्थ रोजचा पगार किंवा रोजचा पगार देणारी व्यक्ती किंवा रोजचा पगार करणारी व्यक्ती, तिला तलबाने म्हणत असत. याच्यावरून तलबे आणि तनखे ही दोन आडनावं आपल्याला मराठीमध्ये निर्माण झालेली आढळून येतात. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे रसदे. रसदे हे आडनाव फारसी शब्द रसद याच्यापासून निर्माण झालेला आहे. याचा अर्थ सैन्याला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू पुरवणारी व्यक्ती. त्याच्यामध्ये अन्नधान्य, दारुगोळा आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी पण येतात. सैन्याला जी व्यक्ती रसद पुरवते तिला रसदे असं मराठीमध्ये म्हटलं जातं.
10वं आडनाव आहे अडंगे. आता अडंगे हा शब्द दोन्ही अर्थाने वापरला जाऊ शकतो की एखाद्या दरवाजाला तो दरवाजा उघडला जाऊ नये किंवा हत्तीच्या माऱ्याने किल्ल्याचा दरवाजा तुटू नये म्हणून आडवं एक लाकूड लावत असत, त्याला अडंगा म्हणत असत. त्याच्यावरून पण हे आडनाव पडलेलं असू शकतं. किंवा फारसीमध्ये संस्कृतमध्ये याचा अर्थ असा होतो ढेर किंवा अंबार किंवा ठोक विक्रीचा बाजार. म्हणजे अडंग या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये ढेर, अंबार, ठोक विक्रीचा बाजार, मंडी किंवा ज्याला आपण ठोक विक्रेता म्हणतो, एखाद्या गोष्टीची ठोक विक्री करणारा व्यक्ती त्याला अडंगे म्हणलं जाऊ शकतं. निर्माणशाळा किंवा गोष्टी निर्माण करणारी व्यक्ती म्हणजे अडंगे असा त्याचा अर्थ होऊ शकतो. 11वं आडनाव आहे मोदीखाने. मोदीखाने या शब्दाचा जो उत्पत्ती आहे ती फारसी शब्द मोदीखाना याच्याशी जुळते. फारसीमध्ये सैन्याच्या अन्नधान्याचं भांडार साठवून ठेवणाऱ्या गोष्टीला मोदीखाना म्हणायचं आणि तिच्या अधिकाऱ्याला मोदीखाने असं म्हणलं जायचं. 12वं आडनाव आहे खेलसाने. खेलसाने हे आडनाव फारसी शब्द खेलसाना याच्यापासून निर्माण झालेला आहे. खेलसाना याचा अर्थ फौजेतील बाजार. म्हणजे ज्या वेळेला फौज चालत असे त्यावेळेला फौजेमध्ये पण बाजार भरत असे आणि त्या बाजारामध्ये वेगवेगळे व्यापारी आपल्याकडच्या वस्तू विक्रीसाठी ठेवत असत आणि गरजू लोक ते वस्तू विकत घेत असत. तर फौजेमध्ये हा जो बाजार भरत असे त्याला फारसीमध्ये खेलसाना म्हणत असत, त्याच्यावरून खेलसाने हे आडनाव निर्माण झालं आहे. 13वं आडनाव आहे जिराते. जिराते म्हणजे फारसी शब्द जिरातखाना, त्याचा अर्थ होतो शस्त्रागार, त्याच्यावरून जिराते हे आडनाव मराठीमध्ये निर्माण झालेलं आहे. 14व्या ठिकाणी दोन आडनाव आहेत. 14व्या नंबरला शिले आणि शिलेखाने अशी दोन आडनाव आहेत. ही दोन्ही आडनावं फारसी शब्द सिलहखाना याचा अर्थ परत शस्त्रागार याच्या अशा अर्थाने निर्माण झालेली आहेत. शिले आणि शिलेखाने ही दोन आडनावं. 15वं आडनाव आहे तोपखाने. हे फारसी शब्द तोपखाना बाळगणारा किंवा तोपखान्याची रखरखाव करणारी जी व्यक्ती होती तिच्या कार्यावरून निर्माण झालेला आहे. 16वं आडनाव आहे दमदमे. हे आडनाव फारसी शब्द दमदम याच्यापासून निर्माण झालेलं आहे. दमदम याचा अर्थ होतो तोफा ठेवण्यासाठी उंचवटा बनवणे. म्हणजे आपण बघितलं की पुरंदरला ज्या वेळेला मारा पोचे ना बालेकिल्ल्यावर, त्यावेळेला काय केलं की मुघल सैन्याने दमदमे उभारले लाकडाचे मारा पोचवण्यासाठी. तर तोफा ठेवण्यासाठी उंचवटा निर्माण करणे त्याला दमदम म्हणत. ती उंचवटा बनवणारी जी व्यक्ती असते तिला दमदमे म्हणलं जात असेल. 17वं आडनाव आहे बाणधरे. बाणधरे म्हणजे बाण सांभाळणारी व्यक्ती. 18वं आडनाव आहे तर्कसे. तर्कसे हे आडनाव फारसी शब्द तर्कश याच्यापासून निर्माण झालेला आहे. बाणांचा भाता सांभाळणारी व्यक्ती म्हणजे तर्कसे.
19वं आडनाव आहे कमाने किंवा कमानगार असं पण काही ठिकाणी आढळतं. ते कमाने हे आडनाव आहे हे फारसी शब्द कमानगारपासून निर्माण झालं आहे. कमानगार म्हणजे सैन्यासाठी धनुष्य तयार करणारी व्यक्ती. धनुष्याला फारसीमध्ये कमान असं म्हणतात. धनुष्य तयार करणारी व्यक्ती म्हणजे कमानगार, त्याच्यापासून मराठीमध्ये कमान हे आडनाव निर्माण झालेलं आहे. त्यानंतर 20वं जे आडनाव आहे ते आहे चिलखते. चिलखत हा पण फारसी शब्द आहे. चिलखत बनवणाऱ्या व्यक्तीला चिलखते असं म्हणलं जात असे. 21वं आडनाव आहे कापुरे. कापूर हा शब्द संस्कृत आहे असं पण काही लोक म्हणतात, फारसी आहे असं पण काही लोक म्हणतात. दोन्हीकडे तो असू शकेल, विषय त्याचा नाही आहे. पण मराठी भाषेमध्ये हा शब्द ज्या अर्थाने वापरला गेला जास्त तर तो त्याच्यावर फारसी भाषेचा प्रभाव आपल्याला जास्त दिसतो. त्यामुळे मूळ फारसी शब्द कापूर जो आहे त्याचा सैन्याच्या संदर्भात अर्थ असा होतो की सैन्यामध्ये कुठे नाही कुठेतरी नेहमी आग पेटवायला लागायची आणि आग पेटवण्यासाठी आणि ती पेटती ठेवण्यासाठी ज्वलनशील वस्तूची गरज असे, तर ती ज्वलनशील वस्तू जी सैन्यामध्ये वापरली जात असे तिला म्हणत असत कापूर. कापूर ही फार महत्त्वाची व्यक्ती होती. त्यामुळे फारसी शब्द कापूर याच्यापासून आपल्याला कापूर हे आडनाव निर्माण झालेलं दिसतं. 22वं आडनाव आहे म्हात्रे. म्हात्रे आपल्याला टिपिकल मराठी आडनाव आहे असं वाटतं, पण त्याचा एक अर्थ आपण फारसी भाषेमध्ये पण लावू शकतो. फारसी भाषेमध्ये गजदळाची देखभाल करणाऱ्या व्यक्तीला म्हात्रे असं म्हणलं जातं. हे आपण सैन्याशी संबंधित आडनाव पाहतो, त्यामुळे म्हात्रे या शब्दाचा सैन्याशी संबंधित जो अर्थ आहे तो फारसी भाषेमध्ये आपल्याला दिसतो, गजदळाची देखभाल करणारी व्यक्ती. 23वं आडनाव आहे पागधुणे. आता हे मूळ शब्द फारसी जो शब्द आहे तो पागा. पागा म्हणजे घोडे बांधण्याची जागा, ती धुणारी व्यक्ती म्हणजे पागधुणे अशा अर्थाने धुणारी साफ करणारी व्यक्ती अशा अर्थाने पागधुणे हा शब्द वापरत आहे. 24वं आडनाव आहे नालबंद. हे फारसी शब्द नाल याच्यापासून आलेला आहे. घोड्याला नाल मारणारी व्यक्ती म्हणजे नालबंद. 25वं आडनाव आहे मोकाशी. मोकाशी म्हणजे इनाम किंवा जमीन मिळवण्याच्या इच्छेने सैन्यात नोकरी करणाऱ्या व्यक्तीला मोकाशी असं म्हटलं जात असे, किंवा एखाद्या व्यक्तीला बादशाहकडून एखाद्या ठिकाणचा वसूल गोळा करण्याची जर अधिकार दिला गेला असेल तर त्याला देखील मोकाशी असं म्हटलं जात असेल, मोकासेदार म्हटलं जात असेल. मोकासेदार म्हणजे काय हा व्हिडिओ आपण स्वतंत्र एक बनवलेला आहे, तो आपण पाहू शकता या विषयाची माहिती घ्यायची असेल तर. 26वं आडनाव आहे ते म्हणजे टिपणीस. गाव किंवा फौजेशी संबंधित गोष्टींचे मोजमाप व हिशोब करून लिहून ठेवणारी व्यक्ती म्हणजे टिपणीस. आपण ज्याला गोष्टी टिपून ठेवणं म्हणतो. ज्या वेळेला फौज चालत असे एखाद्या मोहिमेसाठी त्यावेळेला अनेक गोष्टींचा हिशोब ठेवावा लागत असेल, किती जमा खर्च झाला, दुसरा अजून काही खर्च झाला, पैसे कुठं आले गेले, ती फौजेशी संबंधित लष्करी तळावर असणारी व्यक्ती म्हणजे टिपणीस.
ही झाली लष्करी तळाशी संबंधित आडनावं, थोडीफार 26 आडनावं आहेत. आता पुढची 21 आडनावं आहेत ते आपण लष्करी तळावर उपस्थित असणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्तींची आडनावं बघू की वेगवेगळ्या कार्यासाठी या व्यक्ती लष्करी तळावर उपस्थित असतात. त्यातलं पहिलं जे आडनाव आहे ते पहिलं आडनाव म्हणजे अलमे. अलमे हे फारसी शब्द अलम याच्यापासून निर्माण झालं आहे. अलम म्हणजे निशान आणि अलमे म्हणजे निशान धरणारी व्यक्ती. दुसरा शब्द आहे कवायते. कवायते हे जे आडनाव आहे ते पण फारसी शब्द कवायत याच्यापासून निर्माण झालं आहे. कवायते किंवा कवायती म्हणजे सैन्य अभ्यास करणारा सैनिक, जो लढाईचा अभ्यास करतो, शिस्तबद्ध वाटचाल करतो, शिस्तबद्ध रीतीने लढतो, त्याला कवायती सैनिक म्हणलं जायचं किंवा कवायते असं आडनाव त्याच्यावरून निर्माण झालेलं आहे. तिसरं आडनाव आहे गनीम. गनीम हे पण आडनाव महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल पण आहे. हा मूळचा फारसी अरबी शब्द गनीम याच्यापासून निर्माण झालेला आहे. त्याचा अर्थ शत्रू किंवा लुटारू असा होतो. चौथ्या क्रमांकावर दोन आडनाव आहेत, फौजे किंवा फौजी. ही दोन्ही आडनावं आपल्याला महाराष्ट्रामध्ये आढळतात. ही फारसी शब्द फौज याच्यापासून निर्माण झाले आहेत. त्याचा अर्थ होतो सैन्यात काम करणारी व्यक्ती. मग ती व्यक्ती कुठली पण असो, लढाऊ किंवा गैरलढाऊ, त्या व्यक्तीला फौजीच म्हणलं जातं. म्हणजे आजही जर आपण बघितलं तर एखादी व्यक्ती सैन्यामध्ये लढत नसेल, स्वयंपाक बनवत असेल तरी आपण त्या व्यक्तीला फौजीच म्हणतो, जर सैन्यासाठी स्वयंपाक बनवत असेल तर. पाचवं आडनाव आहे जरी पटके, किंवा एक वेगळं आडनाव पण त्याच्यापासून पटके हे होऊ शकतं जे मराठीमध्ये आहे ते. हे मूळचं आडनाव आहे ते फारसी शब्द जरी पटका याच्यापासून निर्माण झालेलं आहे. याचा अर्थ सोनेरी पगडी धारक व्यक्ती. ज्या व्यक्तीने सोन्याची पगडी धारण केली त्या व्यक्तीला जरी पटके म्हणत असत. किंवा मराठा ध्वजवाहक, की अशी व्यक्ती की जिने मराठ्यांचा जो ध्वज आहे ज्याला जरी पटका म्हणत असत, की भगव्या रंगाचा केशरी रंगाचा ध्वज, त्याला सोन्याची किनार लावलेली असे, ते जरी पटका हा शब्द अरबी शब्द आहे, त्याच्यावरून ते निशाण धरणाऱ्या जरी पटका धरणाऱ्या व्यक्तीला जरी पटके असं आडनाव प्राप्त झालं आहे. सहावं आडनाव आहे लष्करे. हे आडनाव फारसी शब्द लष्कर याच्यापासून आलं आहे. याचा अर्थ लष्करात काम करणारी व्यक्ती असा होतो. सातवं आडनाव आहे बहादुरे. बहादुरे हे आडनाव फारसी शब्द बहादूर याच्यापासून निर्माण झालं आहे. लढाईत शौर्य गाजवणारी जी व्यक्ती असेल तळावर तिला बहादुरे असं म्हणलं जायचं. आठवं आडनाव आहे एल्गारे. एल्गारे हे आडनाव आहे ते एल्गारे आडनाव फारसी शब्द एल्गार याच्यापासून निर्माण झालेलं आहे. एल्गार म्हणजे मोहीम राबवणारा, सैन्य हल्ला करणारी व्यक्ती किंवा सैन्याला हल्ल्याचा आदेश देणारी व्यक्ती, तिला एल्गारे म्हणलं जातं.
नववं आडनाव आहे आवाजे. आवाजे हे आडनाव आहे, आपल्याला वाटतं की आवाज हा मराठी शब्द आहे, परंतु मित्रांनो आवाज हा फारसी शब्द आहे आणि आवाजचा अर्थ पूर्वीच्या काळामध्ये तोफेचा ध्वनी असा केला जायचा की भांडी वाजवायला सांगा, भांड्याचा आवाज झाला म्हणजे तोफेचा आवाज झाला. तर Toph उडवणारी आणि तोफेचा आवाज करणारी जी व्यक्ती होती Toph उडवून तिला आवाज आहे असं म्हटलं जायचं. त्यानंतर दहावं जे आडनाव आहे ते दहावं आडनाव आहे इशारते. इशारते म्हणजे फारसी शब्द इशारत, ज्याचा अर्थ इशारा देणारी व्यक्ती. इशारा देणाऱ्या व्यक्तीला मराठीमध्ये आपण इशारते असं आडनाव त्याचं झालेलं आहे. 11वं आडनाव आहे नौबते. नौबते हे जे आडनाव आहे हे फारसी शब्द नौबत याच्यापासून निर्माण झालेलं आहे. नौबत म्हणजे नगारा वाजवणारी व्यक्ती. 12वं आडनाव आहे तुतारे. हे तुतारे आडनाव जे आहे ते तुतारी तरी सुदैवाने फारसी शब्द नाही आहे, मराठी शब्द आहे. युद्धाच्या आरंभी वाजवण्यात येणारं एक मराठी रणवाद्य, ज्याला आपण शिंगाच्या आकाराचं असतं, ज्याला आपण तुतारी म्हणतो, ती तुतारी वाजवणाऱ्या व्यक्तीला तुतारे असं आडनाव प्राप्त झालेलं आहे. 13वं आडनाव आहे पलिते. पलिते म्हणजे फारसी शब्द पलिता, त्याचा अर्थ मशाल असा होतो. पलिता धरणारी व्यक्ती किंवा मशाल धरणारी व्यक्ती तिला पलिते असं म्हणलं जातं. 14वं आडनाव आहे पहारे. पहारे हे आडनाव फारसी शब्द पहरह याच्या अर्थाने, पहारेकरी याच्या अर्थाने पहरह म्हणजे पहारा देणारी व्यक्ती अशा अर्थाने मराठीमध्ये पहारे आडनाव झालेलं आहे. 15वं आडनाव आहे मेलकारे. मेलकारे हे आडनाव फारसी शब्द मेलकार याच्यापासून निर्माण झाले आहे. फारसीमध्ये त्याचा अर्थ होतो शस्त्रविद्या शिकवणारा शिक्षक. 16वं आडनाव आहे एलची. एलची आडनाव आपल्याला अजून पण बऱ्याच ठिकाणी आढळतं. मुळातला एलची हा फारसी शब्द आहे. एलचीचा अर्थ होतो राज्याचा वकील. 17वं आडनाव आहे बातमीनीस. त्याचा फारसीमध्ये अर्थ होतो अखबार नवीस किंवा बातमी देणारा. बातमीनीस पण आडनाव आपल्याकडे काही ठिकाणी आढळतं किंवा बातमी आडनाव आढळतं काही ठिकाणी, ते फारसी शब्द अखबार नवीसवरून आलेला आहे. 13वं आडनाव आहे जवामर्दे. तर जवामर्दे हे फारसी शब्द जवामर्द याच्यावरून आलेलं आहे. याचा अर्थ युवा तरुण व्यक्ती किंवा याच्यावरून वेगळी वेगळी आडनावं पण तयार झालेली आपल्याला मराठीमध्ये काही अपभ्रंश झालेली दिसून येतात. 19वं आडनाव आहे पछाडे. पछाडे म्हणजे फारसी भाषेमध्ये शत्रूला पछाडणारी किंवा पराभूत करणारी व्यक्ती, त्याला फारसीमध्ये पछाडे असं म्हणतात. त्याच्यावरून पछाडे आडनाव मराठीत निर्माण झालेलं आहे. पछाडणे किंवा पछाड असा प्रकारचा तो फारसी शब्द आपण म्हणू शकतो. 20वं आडनाव आहे परमार. परमार जे आहे ते मूळचं गुजराती आडनाव आहे, पण महाराष्ट्रामध्ये पण जे काही आपले मित्र स्वतःला राजपूत वंश सांगतात त्याच्यामध्ये पण आपल्याला परमार आडनाव आढळून येतं. त्याचा अर्थ शत्रूचा समूळ नाश करणारी व्यक्ती. परमार म्हणजे शत्रूचा समूळ नाश करणारी व्यक्ती. 21वं आडनाव आहे झुंजारे.
झुंजारे म्हणजे झुंज देणारा किंवा झुंजणारा हे पण एक फारसी शब्द आहे. त्याच्यावरून झालेलं झुंजारा आपण ज्याला म्हणतो, झुंजार, एखादा माणूस झुंजार आहे, योद्धा आहे, त्याच्यावरून झुंजारे आडनाव निर्माण झालेलं आहे. तर ही काही आडनावं आहेत ही लष्करी तळाशी आणि लष्करी तळावर उपस्थित असणाऱ्या, लष्करी तळाशी संबंधित असणाऱ्या काही मित्रांची आडनावं आहेत. ही आडनावं आपण आजच्या भागामध्ये पाहिली. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अश्वरोही मराठी आडनाव. अश्वरोही मराठी आडनावं म्हणजे घोडदळाच्या संबंधित जी आडनावं आहेत जी मराठी भाषेमध्ये प्रचलित झालेली आहेत ती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. ही आडनावं आपल्याला कशी वाटली, ही माहिती आपल्याला कशी वाटली ते आवर्जून कळवा. जर आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या 150 वेगवेगळ्या प्रकारच्या आडनावांचे व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचायला मदत होईल. हे अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला सहाय्याची गरज लागत असते, कारण संशोधनासाठी गरज असते. जर आपल्याला काही शक्य होत असेल तर गुगल पेच्या माध्यमातून चॅनलची मेंबरशिप घेऊन किंवा इतर कुठल्याही माध्यमातून आपण मदत करू शकत असाल तर जरूर करा. अशाच प्रकारचे तर्कशुद्ध विश्लेषण, वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. जय महाराष्ट्र, जगदंब.